दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळाली कॅम्प येथे चेट्रीचंड उत्सव उत्साहात पार पडलाय. देवळाली कॅम्प येथील जुन्या बसस्थानकावर सिंधी सेवा मंडळाच्या वतीने भगवान झुलेलाल यांच्या उत्सव मूर्तीची विविध मान्यवरांच्या हस्ते पूजा व महाआरती करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन, महाआरती आदी विधी पार पडले. यावेळी व्यासपीठावर सेवानिवृत्त मुख्याध्यापक हसानंद नेहलानी, उद्धवदास बोधानी, विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य एकनाथ शेटे, आमदार सरोज आहिरे, वरिष्ठ police निरीक्षक संजय पिसे, सचिन ठाकरे, प्रीतमदास खत्री, विश्वनाथ काळे, भीमराव धिवरे, सुरेश कदम, विष्णू नागदेव, नितीन गायकवाड, नितीन बंगाली, मंगेश निसाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 10 एप्रिल हा सिंधी भाषा दिवस म्हणून साजरा करताना सिंधी भाषेतील सुप्रसिद्ध लेखक व कवी भोजराज खेमानी लिखित सिंधियत शादू रहे आबाद रहे या पुस्तकाचे प्रकाशन या प्रसंगी सतीश मेवानी यांनी पल्लव सादर केले. यावेळी सूत्रसंचालन जीवन गायकवाड यांनी केले. त्यानंतर मेन स्ट्रीटवर असलेल्या भगवानदास कटारिया यांच्या कार्यालयाजवळ एकत्र येत लाल कपडे परिधान केलेल्या समाज बांधवांनी शहरातून संस्थापक अध्यक्ष भगवान कटारिया, अंकिता कटारिया यांच्यासह अध्यक्ष दिनेश साधवानी व कार्याध्यक्ष मोहित रामवानी यांच्या मार्गदर्शनाखाली मोटर बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीस आमदार सरोज अहिरे यांनी झेंडा दाखवून शुभारंभ केला. याप्रसंगी मंडळाचे तरुण पंजाबी जयेश माखीजा, आकाश धामेजा, दिनेश गारानी, हिरण कुकरेजा, नितीन कारडा, जतीन परियानी, मनीष कटारिया, विनीत राजपाल आदींसह समाज बांधवांनी सहभाग घेतला होता. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.